पिंपरी चिंचवडमध्ये महिलेचं अपहरण झालं आहे. या घटनेचा सीसीटीव्ही सध्या Social मीडियावर व्हायरल होत आहे. मध्यरात्री एकच्या सुमारास काळभोर नगर Pune mumbai जुना महामार्ग परिसरातून हे अपहरण करण्यात आलंय. स्कॉर्पिओमधून आलेल्या तिघांनी महिलेचं अपहरण केल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसतंय. या संदर्भात पिंपरी पोलिसात नोंद करण्यात आली आहे. अद्याप गुन्हा दाखल नाही. रात्री आम्ही घटनास्थळी गेलो होतो, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडलक यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भाजपचे माजी नगरसेवक राजू दुर्गे यांनी काळभोर नगर परिसरातील महिलेच्या अपहरणाचा सीसीटीव्ही समोर आणला आहे. तो सध्या Social मीडियावर व्हायरल होत आहे. जुना Pune mumbai महामार्गालगत काळभोर नगर येथील एअरटेल गॅलरीच्या समोर मध्यरात्री एकच्या सुमारास महिलेचं अपहरण करण्यात आलं. महिलेचा पाठलाग करून अपहरण करण्यात आल्याचं सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट दिसतंय. महिला अज्ञात तिघांचा प्रतिकार करत होती, आरडाओरड करत होती, परंतु तिघांनी संबंधित महिलेला बळजबरीने उचलून गाडीतून अपहरण केलं. या प्रकरणाची माहिती पिंपरी पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. पिंपरी चिंचवडमध्ये महिलेचं अपहरण झालं आहे. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या Social मीडियावर व्हायरल होत आहे. मध्यरात्री एकच्या सुमारास काळभोर नगर Pune mumbai जुना महामार्ग परिसरातून हे अपहरण करण्यात आलं. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे हे प्रकरण कौटुंबिक वादातून झाल्याचा प्राथमिक अंदाज पिंपरी पोलिसांनी व्यक्त केला आहे. पिंपरी पोलिसात या प्रकरणी नोंद करण्यात आली आहे. अद्याप गुन्हा दाखल नाही, अशी माहिती पिंपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडलक यांनी दिली आहे. तरी देखील आम्ही तपास करत असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे.